नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Santosh Shinde, Farmson Agri Solution Private Limited कंपनीचा हिंगोली जिल्हा प्रतिनिधी. आज आपण नागाशिंदगी येथील दिगंबर लक्ष्मण गीते यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांना दहा दिवसापूर्वी आपण ड्रीप के नावाचा प्रोडक्ट सोडायला दिला होता.
ड्रीप के दिले.
तर दहा दिवसानंतर त्यांना मिळालेला रिझल्ट आणि शेंग फुगलेली इथे दिसत आहे. तर ते स्वतः सांगतील त्यांना कशा पद्धतीचा रिझल्ट मिळाला.
माझं नाव दिगंबर लक्ष्मण गीते, शिंदगी नागा.
मोबाईल.
मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट झिरो आठ सत्तावीस बावन्न. हे दहा बारा दिवस झाले ड्रीप के सोडलेलं आहे मी. तर हे ड्रीप के सोडल्यापासून तर आज मी पाहिलं तर याच्यात चांगलाच पोखवलेले शेंगा गिंगा चांगली वाढ दिसली, लांबी कांडी गिंडी लांब झालेली, शेंग फुगलेली वाटली. तर मला अशी एक इच्छा आहे की डबल एकदा ड्रीप के सोडून पुन्हा हे वापरावं म्हणून अशी इच्छा आहे आपली. आणि कोण्याही शेतकऱ्यांना जर वापरलं तर चांगलंच आहे. ड्रीप के म्हणजे चांगलं आपले जे खतं पहिले सोडलेले आहेत ते खतं याच्यानंतर वर घेऊन ते आपल्या पोटॅश वगैरे सर्व जे खतं आहेत आपले आतले ते याच्यामुळं सगळे डबल मानणार आणि पुन्हा आपल्या श शेंगाला याला पोखवून शेत शेंग सगळी ठोकर होणार. ही कोण्याही शेतकऱ्याला वापरायला काही हरकत नाही, याच्यापासून काही नुकसान नाही, सगळा फायद्याचीच गोष्ट आहे.